भावाच्या ह्या आवाजाने सगळं घरचं वातावरण रंगतदार झालं. दिवाळीनिमित्त आम्ही सर्व भावंड गावी आईबाबांकडे जमलो होतो. भाऊबीजेच्या दिवशी काही खास बनवायचं ठरवलं म्हणून केली स्वादिष्ट मिक्स व्हेज. आमच्या आईसाहेबांच्या हातची मिक्स व्हेज. कटिंग, चॉपिंग सगळं आई आणि भावाने मिळून एकदम मनापासून आनंदाने केलं आणि भाजीला फोडणी दिली ती आपल्या आईनेच. आम्ही झोपेतून उठून खाली आलो तोपर्यंत सकाळी सकाळी लवकर उठून आई आणि भावाची चॉपिंग सुरू झाली होती. भाऊबीजेचा दिवस म्हणजे प्रेम, आपुलकी आणि एकत्र वेळ घालवायचा प्रसंग. आमचं मिक्स व्हेज झालं एकदम रंगीत, स्वादिष्ट आणि प्रेमाने भरलेलं. ही मिक्स व्हेज सहा किलोची भाजी आमच्या आईसाहेबांनी कशी केली, चला तर मग बघूया. तर इथे सर्व भाज्या जवळजवळ अर्धा किलोच्या प्रमाणात आम्ही घेतलेल्या आहेत. तर भाज्या म्हणाल तर इथे फ्लॉवर, बटाटा, वाटाणा, मुळा, गाजर, सुरण, बीन्स, वांगी, टोमॅटो, कोबी, डांगर, सिमला मिर्च, भोपळा अशा जगभरातील सगळ्या भाज्या घेतल्या होत्या, फक्त कांदा लसूण सोडून. ह्या सर्व भाज्या आपण मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि सुरण कापल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून आपण हे सुरण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या. सर्व भाज्या चॉपिंग झाल्यानंतर हे सर्व भाज्या स्वच्छ करण्याचं काम आईनेच केलं. सर्व भाज्या स्वच्छ केल्यानंतर आपण त्या निथळत ठेवलेल्या आहेत आणि आता लगेचच फोडणीची तयारी आईने इथे केलेली आहे. तर मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भरपूर असं तेल आईने यामध्ये घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि तेही तेल गरम झाल्यानंतर हे सर्व खडे मसाले त्या तेलामध्ये टाकलेले आहेत. सर्व खडे मसाले तेलावरती छान फुटल्यानंतर स्वच्छ धुतलेला कढीपत्ता यामध्ये आईने घातलेला आहे. त्याचबरोबर तेजपत्ताही यामध्ये फोडणीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मूठभर तीळ त्यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर हे सर्व मसाले तेलावरती फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो तेलावरती छान परतून घेतलेला आहे. पूर्ण शिजेपर्यंत टोमॅटो तेलावरती परतून घेतलेला आहे. सर्व टोमॅटो तेलावरती पूर्ण शिजल्यानंतर त्यामध्ये आपण मिरची आणि आल्याची पेस्ट करून घातलेली आहे, ती पण आपण ह्या तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. हे सर्व मसाले, टोमॅटो आणि ही पेस्ट तेलावरती छान परतू द्यायची आहेत. आता ह्या भाजीसाठी लागणारी धनापूड आईने इथे ताजी ताजी लगेच तयार करून घेतली. तव्यावरती छान खरपूस असे धने भाजून घेतले आणि त्याची जाडसर अशी पूड तयार करून घेतलेली आहे. ही पूडसुद्धा आपण आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत.
त्यानंतर इथे आता आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि हळद पावडर घेतलेली आहे. या व्यतिरिक्त इथे कुठलाही मसाला आईने वापरलेला नाही आहे आणि ह्या भाजीला कांदा लसूणसुद्धा वापरलेला नाही आहे. तरीसुद्धा ही भाजी इतकी अप्रतिम झाली, इतकी अप्रतिम झाली की शब्दच नाही आहे, कारण यात आहे आईचं प्रेम. या सर्व मसाल्यामध्ये लाल मिरची पावडरही आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्व भाज्या आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि छान परतून घ्यायच्या आहेत. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला या भाज्या सर्व मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. पाणी टाकायची आपल्याला कुठेही घाई करायची नाही आहे. त्याचबरोबर आईने इथे अर्धा किलो सालीची मुगाची डाळ जवळजवळ अर्धा तास भिजत टाकलेली होती आणि तीही आता ह्यामध्ये टाकलेली आहे आणि हे सर्व आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करण्यासाठी सर्वांचे हात लागले, कारण हे मिक्स करणं खूप अवघड होतं. सर्वांनी मिळून मिळून हे सर्व मिक्स केलं. अशी ही भन्नाट चवीची मिक्स व्हेज आम्ही सर्वांनी मिळून तयार केली. पूर्ण तेल सुटेपर्यंत ह्या भाज्या आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर गरम झालेलं पाणी आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गरम पाणी आपण भाजीमध्ये आता टाकत आहोत. थोडं थोडं करून आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान अशी भाजी हलवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण आता कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. हातावरती चोळून आमच्या भावजाईने ह्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे आणि त्यानंतर एकदम बारीक गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपली भाजी शिजवून झालेली आहे. आता त्यामधली थोडीशी भाजी घेऊन आईने स्मॅश करून घेतलेली आहे, जेणेकरून भाजीला थोडासा घट्टपणा येईल आणि तो आपण भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतरही आपल्याला मंद गॅसवरती भाजी छान उकळू द्यायची आहे. आता इथे जवळजवळ एक तास सर्व भाजी उकळल्यानंतर इथे आमची स्वादिष्ट अशी मेजवानी तयार झालेली आहे. ही बिना कांदा लसणाची मिक्स व्हेज भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही गावी जमल्यानंतर तुम्ही कोणता बेत करतात, तुम्ही काय करतात तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर गरम गरम आता भाजीवरती ताव मारूया.
भाजी झाली एकदम जबरदस्त, सगळे खुश अशी आमची भाऊबीज साजरी झाली. आईच्या हातचा स्वाद आणि भाऊबीजेचा आनंद दोन्ही एकदम अप्रतिम. अशा क्षणासाठीच तर सण साजरे करायचे असतात, प्रेमाने आणि हसत खेळत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा. धन्यवाद.